नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 8:15 वाजलेत. 8ची आपली गाडी आली आणि गावाकडे आता कामाला सुरुवात झाली. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर श्यामदादा सकाळच्या 8च्या गाडीने येतात, तर इथूनच जातात ना. तर मग दिसले की आई चहाची तयारी करते, तरच चहा घेऊन चाललो आहे. चहा कसा थर्मासमध्ये ठेवले की मग डबल प्यायला पण होते. आता प्यायले की थोडी उरते ती, मग 11 11:30च्या दरम्यान एकदा घेतली की मग बरं. तर आज कामाला फायनली सुरुवात होते. काल ॲक्च्युली जागर असल्यामुळं कामाला सुट्टी होती. तर चला आज बघूया नेमकं काय करतं. मला वाटतं आज फुलंच काढतील, त्यामधलं एक फुल बाकी आहे. हो होतं ना. हो
ए चाय आम्हाला मग आम्ही तिकडनं आलो की चाय पिता कामात आलो आम्ही, ढोराकडनं आलो का आम्ही जातो चाय प्यायला.
चहा पाहिजे? 10 रुपये, 10 रुपये, 10 10 10 रुपये कटिंग, 10 रुपये.
10 रुपये कुठे? काल आम्ही किती 20 रुपयाला प्यालेला.
20 रुपये आले हो ना, महा स्वस्त आहे, 10 रुपये.
दोन टाइम जेवला. आता 10 रुपयाशिवाय चहाच नाही.
तर 10 रुपये सगळीकडं. का हो
आलास तू?
आलो मी परवा आलो, परवा रात्री. तर कालचा जागर ना, तर मला माहिती नाही.
हा, काल जागर होता, काल सुट्टी.
होय. नमस्कार. जागराची सुट्टी झाली काल,
होय.
माहिती असतं तर मी उशिरा आलो असतो.
हा,
मला माहिती नाही काल जागर होतं. तर आई मग काल बोलते जागर आहे.
जागर होय.
बोललो काय ठीक आहे आता काय. होय,
दोन दोन बस खाड्याचा.
तुमचा पण बाकी असेल ना तुमचा जागर?
हा, आमचा बाकी आहे आता, आमचा वाटतं पौर्णिमेला येईल.
होय काय. चला मंडळी, निघालो आता परत घराकडे, कारण आपल्याला 11च्या STने जायचं आहे खाली बँकेमध्ये. त्यामुळं दादांशी थोडंसं बोललो. तर आता फूल काढायच्या कामाला बराच वेळ जातो, म्हणजे कधी कधी दिवस दिवस पण जातो. तर काम सुरू आहे. आणि इकडे आपलं हे बजरंगबलींचं मंदिर. तर आपलं जे सामान येतं ना सध्या पावसाळ्यातून, ते इथं इथपर्यंतच येतं. म्हणजे इथून खाली जो रस्ता आहे तो मोठा नाही आहे, बाईक वगैरे जाते, मोठं सामान वगैरे इथपर्यंतच येतं. आणि सामान इकडे आपण ठेवलं आहे, हे बघा इकडे सिमेंट आहे. आणि इकडे हे ॲक्च्युली आणलेले आहेत किचनसाठी टाईल्स, कलर हां दिसतोय का, किचनसाठी टाईल्स आहेत हे. तर ते पण आता काम चालू करायचं आहे लवकरात लवकर. असं एक एक सामान येत आहे. ॲक्च्युली हे मंदिरात कसं बऱ्यापैकी सामान ठेवला बरं पडतं, कारण इथून मग ऑप्शन दुसरा काय नाही. आता वाळू पण थोडीशी मागवावी लागेल बहुतेक, ती पण बाहेरच ठेवावी लागणार आहे.
जय बजरंगबली. या मंदिरात आमचं बालपण गेलं, तेव्हा काय मोबाईल नव्हते, काय नव्हतं, काय नव्हतं. तेव्हा कसं शाळेतून आलो की आपल्या मंदिरात येऊन टाइमपास सुरू, खेळणं असायचं, मजा करायची असायची. आता मोबाईल आले ना, ते सगळं लोकं विसरली सगळी. लहान मुलं तर मला वाटतं विसरूनच गेली, कारण तेव्हाचा जमाना वेगळा होता, वेळ होता लोकांकडे. आता वेळच नाही. मोबाईलमध्ये एक बिझी, जरी 4 जणं आजकाल भेटली तरी अर्धे तर त्या मोबाईलमध्येच असतात. आता गणपतीला पण बरेच जण येतात, तर त्यातले आम्ही बऱ्यापैकी फिरतो अजूनपर्यंत, पण बरेच जणं दुकानाकडे मग ते PUBG खेळण्यात नाही तर काय गेम खेळण्यात बिझी असतात. असे आताचं जग मोबाईलच्या दुनियेत हरवलेलं जग. असो, शेवटी काय तंत्रज्ञान येतं आहे तर माणसं पण बिघडत चाललेत. मोबाईल बनला होता माणसांना फक्त वापरायला, आता मोबाईलच माणसाला वापरतोय असं झालं आहे. असो, चला घरी जाऊया. गाडी येईल आता, 10 वाजलेत, 10:15पर्यंत गाडी येते, मग 10:45पर्यंत रिटर्न जाते, कारण नेरदवाडीत जाते, नेरदवाडीतून रिटर्न यायला अर्धा तास वगैरे जातो. ऊन पडलं आहे आज, पावसाचं काय नामोनिशान नाही. रात्री पडला पाऊस आहे बघा, दिसतंय, रात्री पडला होता, आता काय नाही. सगळीकडे आता गवत काढण्याचं काम सुरू असतं, छोटं मोठं आजूबाजूला गवत असतं ते काढत बसतात. आई तुझी काठी आहे?
मांदी.
हां, ती काकी बोलली देस. ठीक आहे.
नाही काय?
हो, आता जातोय, गाडी येईल तेव्हा. घोरपडीचं पिल्लू आहे आणि कोंबडी ओरडते, दिसला का? ती वर गेली. पिल्लू आहे एकदम. मला कोंबडी का ओरडते, मला वाटतं साप बी पाहिजे काय. होय, ही बरं झालं घेऊन जाते, वाहून जात होती ती हळूहळू. चला म्हणजे जेवण झालं आहे आणि निघालेलो, तेवढ्यात घोरपड दिसली. छोटंसं पिल्लू होतं. गावाला असं जे ऊन पडतं ना, त्या उन्हाला घोरपडी बऱ्याचशा बाहेर पडतात. तर आता आई येते पाठवून, मी दुकानाकडे आलो आहे, जरा कॉल्स वगैरे करू तोपर्यंत गाडी येईल, मग जाऊया. काकी पण आहे सोबत, सोबत काकी. होय,
हो.
काय कपडे चाललेत?
कपडे धुता म्हटलं, ऊन पडलं त्यावेळी धुतील तरी.
होय, दुपारनंतर मग पाऊस चालू होईल वाटतं कालच्यासारखा.
तर मग आपलं तोपर्यंत जरा
होय, गाडीला थोडासा उशीर झाला, नाही तर 10:30पर्यंत निघते गाडी.
असं बाहेर
10:45 वाजले. अरे कुठं नाही तो?
चला खाली कसब्यात चाललोय आता, जरा आईला घेऊन बँकेत.
अरे आलेत केव्हा?
परवा 2 दिवस झाले.
आले ना राज संगमेश्वरात?
बघू आता, माहिती नाही, बघू आलो तर, नाही तर पोहोचतेच घेतो नाही.
हा.
चला हो भाई. मध्ये आलो आहे, तिकडे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आणि त्याच्या बाजूलाही बँक आहे, बँक ऑफ इंडिया. पहिल्यांदा तिकडे होती, आता इकडे शिफ्ट झाले. परचा 12:45 वाजलाय. कसब्यातून आम्ही आता निघालो परत फणसवण्यात. काकीचं काम आहे
हो, माझ्या कामासाठी
फणसवण्यामध्ये, बँकेचं काम झालं आहे. इकडे आता इकडे थोडीफार शॉपिंग. फणसवणे म्हणजे आमच्यासाठी एक छोटंसं मार्केट. तर आता काम झालं आहे. ही तांबेडी गाडी, शृंगारपूर गाडी आली तर शृंगारपूर गाडीने नायरीत जाऊ आणि तिथून मग रिक्षाने वगैरे बघूया, कारण आपली गाडी 2:15 वाजता सुटते संगमेश्वरवरून. वेळ बराच आहे अजून. शृंगारपूर गाडीने गेलेलंच परवडेल. आलं काय भाजी घेतेस काय? सातोडे हो.
मग काय आणि काय
घ्यायचं आला.
हो सर.
नमस्कार. भेटेल तू जाऊ. नायरीत आलो आहे.
काय गाडीत बघी तुला.
हां बघितलेलं.
बसा.
चला मंडळी, फायनली घरी आलो. रिक्षानेच वर आलो. वाजली बघा किती, 2 वाजले. 2:15ला संगमेश्वरवरून आपली गाडी आहे, त्यामुळं मग तिचा वेट करण्यात काय मतलब नाही. त्या दिवशी मुंबईवरून आलो त्या दिवशी ती गाडी कॅन्सल झालेली, म्हणून म्हटलं शृंगारपूर गाडीने जावं घराकडे.
आज पावसाने काय सकाळपासून हजेरीच नाही लावले. कपडे मस्त सुकतायत निवांत. मामाने आता येतील गणपतीला. कोंबडी आराम करतायत. चला मंडळी, दुपारी जेवलो, थोडा आराम केला, तर घराकडे चाललो आहे. फुल मला वाटलं लगभग लगभग झालं असेल. सकाळी आपण बघितलं ना, तर कसला तरी आवाज येतोय, काहीतरी करतायत.
आता हे कलरवर होईल ना, कलरवर सगळं एक नंबर कलरवर सगळं.
कलरवर भारी दिसेल हे फुल, एक नंबर. हे ॲक्च्युली मधलं फुल बाकी होतं ना, ते हे फुल. दिवसभर पावसाचं काय नामोनिशान नव्हतं, आता मात्र पाऊस रिमझिम रिमझिम पडायला लागला आहे. आणि घराजवळ आता आपलं पाठच्या पडवीचं काम सुरू आहे, म्हणजे जो कट्टा वगैरे बांधायचा आहे त्याचं काम इकडे सुरू आहे. त्याला वरती कशी एक कडप्पा लावली, कसं फायनल प्लास्टर करायला बरं. शुभ सकाळ मंडळी. सकाळचे 6:30 वाजलेत. काल व्हिडिओ काय नंतर कंटिन्यू केला नाही, कारण संध्याकाळी पाऊस आला. त्याच्यानंतर आम्ही गेलेलो स्लायडिंगवाल्याकडे शृंगारपूरला. त्याच्यानंतर परत वाळू आली त्याच्यामध्ये, तर सगळं गडबड गडबड होती. ही बघा, ही वाळू काल आली, झाकून ठेवलेली आहे. मेन त्रास कसा माहिती आहे का, पाऊस आला असता थोडा प्रॉब्लेम झाला असता, कारण इथून पाणी भरपूर असतं, तरी पण इकडून असं कागद आपण दिला होता सपोर्टला, पाणी आलं असतं तरी असं गेलं असतं. ते झाकून ठेवले प्रॉपर. ही आज आपल्याला घराकडे न्यायची आहे आणि बाकीची पण बरीचशी कामं आहेत, तर 2-3 माणसं केलेली आहेत आणि जेवढं नेता येईल तेवढी आज नेऊ. हनुमान मंदिराची इथपर्यंत सध्या वाहतूक होते. तर चला आता घराकडे जाऊया. घराकडे दाखवतो काल नेमकं आपण काय काय काम केलं आहे, कुठपर्यंत आलो आहे. होतं ना, हे आपलं मोठं घर, गणपती बाप्पा इथे बसतात. ओके, कुठली काय
हो. अरे बाबा, उठलंच नाही आज, जागच नाही.
जागा नाही आली आज? होय काय. इथे आहे ना दिवसभर एकदम मस्त हवा असते आणि सावली पण. आता सकाळी पण बघा, इथे थोडा तुम्हाला अंधार वाटत असेल, तर या झाडांमुळं. घराच्या आजूबाजूला झाडं असावीत, नेहमी सांगत असतो, एकदम जवळ नसावीत पण आजूबाजूला असावीत.
चला मंडळी, गणपती बाप्पाच्या आगमनाच्या अगोदर ह्या घरात आपलं आगमन होईल या पद्धतीने सगळी कामं सध्या सुरू आहेत. तर हे मंडळी फूल आहे, हे पहिलंच काढलेलं होतं आणि त्या बाजूला तिकडे जे दिसतंय तुम्हाला ते पण पहिलं काढलं होतं. आणि हे जे दिसतंय तुम्हाला हे काल काढलेलं आहे. एकदम जवळून दाखवतोय, हे बघा एकदम लेअर बिअर सर्व व्यवस्थित आहेत. आता हे जेव्हा कलर होईल ना तेव्हा एकदम झकास वाटेल. ॲक्च्युली ही कला पाहिजे अंगामध्ये प्रत्येकाच्या, असं काही ना काहीतरी कला असली ना की माणूस कधी उपाशी राहत नाही. खालून तुम्हाला ॲक्च्युअल लुक दिसेल. तर हे एक फूल, हे मधलं फूल आणि हे त्या बाजूचं फूल, असं हॉलला 3 पॉईंट आहेत. त्यानुसार ही फुलांची जी काही डिझाईन होती ती झालेली आहे. बाकी इकडे आतलं जर बघाल तर आतलं प्लास्टर आता सगळं आतलं झालं आहे. हे बघा देवाची रूम पण आता मस्त दिसते. तर आता आज काय काम करतील माहिती आहे का, आज इकडचं हे जे बाहेरचं प्लास्टर राहिलं आहे ही वाला, हे ही भिंत आणि हा एवढा कट्टा, हा पण काल कट्टा केला आहे. हे बघा वरती आपण प्रॉपर लावून घेतलं आहे. आणि ह्या जो इकडचा एक आपण ठेवला होता एक्झिट, तो बंद केला आहे. बऱ्याच जणांच्या सजेशनसुद्धा होत्या आणि त्याच्यानंतर मला पण ते पटलं होतं, कारण एक इकडे एक्झिट ओके, या बाजूला जर चूल झाली इकडे किंवा इकडे तर नको, पण या बाजूला झाली तर इकडे कसं सामान विमान ठेवण्यासाठी वगैरे छान प्रकारे जागा होईल. म्हणजे आता ही पाठची जी आपली रूम आहे, ओपन रूम थोडीशी, ती सध्या पॅक आहे. म्हणजे या बाजूने आपण पूर्ण फाडी लावून घेतले, त्याच्यानंतर इकडचं पण पॅक करून घेतले. आता खास एक रूम, जेवणाची रूम, ती दिसते प्रॉपर. असं म्हणजे आता गावाकडचं एक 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 काम चालू आहे. बरेच दिवस झाले काम सुरू होतं, पण आता या ऑगस्ट महिन्यामध्ये काम आपलं पूर्णत्वास म्हणजे येईल. जे काय खालचा भाग असेल तो, वरचं काम बघू दिवाळीनंतर जसं जमेल तसं. हातपाय चालले पाहिजेत प्रत्येक गोष्टीमध्ये. कसं आहे, पैसा खूप महत्त्वाचा आहे. जसं हातपाय चालेल त्या पद्धतीने करू. शेवटी कर्ज असल्याशिवाय माणूस काय पुढे जात नाही. कर्ज डोक्यावर आहे, ठीक आहे, थोडं अजून होईल, पण जे काय वरचं आहे ते आपण करून घेऊ. बाकी कसं आहे, आयुष्यातली बरीचशी आपली कामं असतात, तसं एक एक काम पूर्णत्वास नेण्याचं काम आपलं आहे. बऱ्याच वेळा मी सांगतो की डोक्यावर एवढा पण लोड घेऊ नये की जे काय आपण करतो त्याचं आपण काय उपभोगच घेऊ शकलो नाही तर काय फायदा नाही. त्या कारणाने जसं जमेल थोडंफार कर्ज ठीक आहे डोक्यावर चालतं आहे, पण उगाचच लोड घेऊन काहीतरी करण्यापेक्षा आपलं घर हे निवांत चाललेलं आहे. जानेवारीला आपण सुरुवात केलेली, जानेवारी ते ऑगस्ट साधारण 8 महिन्याचा प्रवास करत आपलं घर आता खालचं जे घर आहे ते 90% होईल. बाकी जे वरचा भाग आहे तो बघूया, दिवाळीनंतर करायचा तर प्रयत्न नक्कीच आहे, त्यासाठी प्रयत्न असणारच आहेत. बघूया कसं होतं आहे. मेन तर आपल्याला वरचा बांध आणि खालचा बांध करायच लागणार आहे. वरचा बांध जो आहे तो जसं ओली माती असेल ना भात कापणीनंतर, तेव्हा कसं मस्त बसेल पण ती माती प्रॉपर. तर तेव्हा आपल्याला इकडे RCCचंच बांधकाम आता करायचं आहे. मोठं काम आहे तेव्हा. ही दगड ॲक्च्युली खालचीच आहे, म्हणजे इथली आपण माती खणली तेव्हाचीच आहे आणि ह्या बाकीच्या दगड्या ह्या इथल्या बांधाच्या आल्यात. तर तो RCCचा बांध जेव्हा घालू तेव्हाच इकडचा भाग जरा सेफर होईल. शेवटी हा वरचा बांध पुढे पाठे रिस्कच आहे, पण ठीक आहे, एकदा इकडची RCC main झाली की कसं एवढा काय त्रास नाही आहे. असं हे बांधाचं कॅल्क्युलेशन्स. आणि बाकी मग काही जी आवरावर आहे ती पुढच्या वर्षीच करू. हा काजू ठेवायचा नाही ठेवायचा, आता तो जगेल नाही जगेल, हे सगळे कॅल्क्युलेशन्स आहेत, तर ते बघू. ते दिवाळीनं तेव्हा पाऊस जाईल प्रॉपर, भात कापणी होईल, इकडचा रस्ता परत आपला होईल, त्याच्यानंतर ही कॅल्क्युलेशन्स बघूया कसं काय होतं काय नाही ते. आणि गावाकडे आता रिमझिम रिमझिम पाऊस सुरू आहे, काय मोठा पाऊस नाही, रिमझिम रिमझिमच आहे. तर या रिमझिम पावसात गावाकडची कामं सुरू आहेत. एक चांगला आहे, थोडा तरी पाऊस आहे म्हणून ड्रम वगैरे पाण्याचे ती भरतायत. नाही तर असं झालं असतं भर पावसाळ्यात इकडे पाण्याची कमतरता झाली असती. कमतरता म्हणजे पाणी तर ठीक आहे तेवढं मिळालं असतं आपल्याला नळावरून, पण पाऊस नसता थोडा प्रॉब्लेम झाला असता. पण आहे थोडाफार थोडाफार का होईना पाऊस चालू आहे, त्यामुळे आपली कामं व्यवस्थित होत आहेत. तर चला मंडळी, सकाळ झाले. कालच्या म्हटलं कामाचा अपडेट द्यावा तुमच्यापर्यंत, तर त्यासाठी आज सकाळी सकाळी इकडे ॲक्च्युली आपण पाणी वगैरे मारायला येतोच. गावाला कसं आहे माहिती आहे का, रात्री म्हणजे लवकरच झोपतो ना आपण, किती म्हटलं तरी 10 10:30पर्यंत तरी झोपतो तिकडे तरी. एकदा ह्या घरी आलो कसं जरा एडिटिंग वगैरे किंवा थोडं ऑफिसची कामं करता करता उशीर होतो, मग 11 11:30 12 वाजतात आरामात. तिकडे काय नेटवर्कच येत नाही, मग विषयच संपला. <laughs> त्यामुळं आणि पावसाळ्यातून शक्यतो दुकानाकडे आम्ही जात नाही, मच्छर वगैरे जास्त असते त्यामुळं. तर लवकर झोपल्यामुळं लवकर जाग पण येते. आणि मग इकडे माझं तरी कॅल्क्युलेशन अशी आहेत की बऱ्याच वेळा मी तिकडे जेव्हा अजूनपर्यंत आलो आहे गावाला, तेव्हा तिकडून 6, 6:15, 6:30पर्यंत मी ह्या घराकडे आलो आहेच दर्शन घ्यायला. <laughs> म्हणजे पाणी शिपायचं म्हणा, फ्रेश व्हायचं असेल, छोटी मोठी काही कामं असतील तर ती करण्यासाठी नेहमी सकाळी सकाळी येतो. शेवटी आपलं घर ते आपलं घर असं म्हणतात ना, ते खरं आहे. असं मंडळी, आयुष्यातली स्वप्न हळूहळू पूर्ण करायची, काही कसला लोड नाही आहे. जे काय करायचं आहे तुम्हाला करायचं आहे, त्यामुळं उगाचच लोड घेऊन आयुष्य जगू नका. जसं जमेल, लोकं काय म्हणतील किंवा तुमच्याकडे हे नाही तुमच्याकडे ते नाही, त्यामुळं कमीपणा घेऊन जगू नका. जे काय आहे ते तुमचं.
एवढंच माना, देवाने जे काही तुम्हाला दिलं आहे ते जगामध्ये बऱ्याच जणांना मिळतही नाही आहे. त्यामुळं तुम्ही कुठेतरी प्लस आहात. जे वरचे तुमच्याहून प्लस आहेत त्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न नक्कीच करा, पण उगाचच पळत्याच्या पाठी जाऊ नका. मेहनत करा, मेहनतीने जे काय कमवाल त्याच्यातून बाकीच्या गोष्टी घ्या. एक घराचं स्वप्न आहेच, नक्कीच करायचं आहे. हे स्वप्न करताना म्हणजे काय काय गोष्टी आपल्याला मायनस कराव्या लागतात. आता ॲक्च्युली यूट्यूब चॅनल चालवताना मला गेले आता 7-8 वर्षापासून एक बाईक हवे, तर ते बाईकचं स्वप्न मी पूर्ण नाही केलं आहे. कारण उगाच म्हटलं 2-2.5 टाकण्यापेक्षा या सगळ्या गोष्टी करू. त्यासाठी इकडची थोडी सेविंग चालू होती, ती केली. त्याच्यानंतर मग आता बाईक घ्यायला काय लोनवर पटकन घेईन, 7-8 हजाराचा किंवा 4-5 हजाराचं लोन होईल. पण लोनमध्ये होतं काय, 2 लाखाची बाईक समजा घेतली तर ती बाईक पडेल मला 3-3.5 लाखाला. त्यापेक्षा न घेतलेली बरी, ती नंतर घेऊ. <laughs> असे छोटे मोठे कॉम्प्रोमाइज करायचे आयुष्यामध्ये आणि मग पुढे जायचं. ती बाईक म्हणजे शौकसाठी घ्यायचीच नव्हती मला. यूट्यूबच्या चॅनलसाठी आपण जेव्हा फिरतो इकडे तिकडे तेव्हा ती बाईक कामाला आली असती. कारण जी आता माझ्याकडे आहे ट्विस्टर बाईक लाँग कुठं घेऊन जाण्याच्या आता ती क्वालिटीची राहिलेली नाही आहे. ती लोकलसाठी ठीक आहे, मला नालासोपारामध्ये जेव्हा मी ऑफिसला वगैरे जातो आहे तेव्हा ठीक आहे, पण बाहेर नाही घेऊन जाऊ शकत. असे थोडे कॉम्प्रोमाइज केले ना आयुष्यामध्ये, त्यात कमीपणा काय, ठीक आहे माझ्याकडे ट्विस्टर आहे, बाईक आहे ना, त्यात काय, बाईक बाईकच असते, त्यामुळं फिरण्यासाठी बाईक आहे, त्यामुळं नवीन गाडी घेऊ, आरामात घेऊ. तसे थोडेसे कॉम्प्रोमाइज करायचे आयुष्यात, लक्षात ठेवा. कधी पण कुठलं पण गोष्ट घेताना, मोठा कर्ज करताना थोडंसं कॉम्प्रोमाइज केलं ना तर ह्या बाकीच्या गोष्टी करताना त्रास होत नाही. नाहीतर मग उगाच सगळेच लोड डोक्यावर आले, त्रास होतो. असो, गावाकडची सकाळ मंडळी, मस्त सकाळ, पाखरांचा किलबिलाट, त्याच्यामध्ये मी इकडे आलो आहे. तर चला मंडळी, कालच्या दिवसाचा ओव्हरऑल असा अपडेट, म्हणजे गावाकडचं जीवन हे असंच आहे सध्या. आलो आहे ना तर धावपळ असते सगळीकडे. काल म्हणजे कुठं कुठे गेलो, इथे आलो, कसब्यात गेलो, बँकेची कामं केली, त्याच्यानंतर घराकडे आलो आपण. वाळू आली, ती वाळूसाठी कसं आता कागद वगैरे टाकायला लागतो पावसामध्ये, तो कागद टाकला, त्याच्यानंतर मग ती वाळू उतरवली. परत स्लायडिंगचे जे आहेत पांचाळ करून आहेत शृंगारपूरचे, तर त्यांना भेटायला गेलो, कृष्णादालाच घेऊन गेलो. तर त्यानंतर मग काळोख होतं तर शूट वगैरे करत बसलो ना, म्हटलं आता सकाळी अपडेट द्यावा, असं ओव्हरऑल पूर्ण दिवसाचा व्हिडिओ होता. तर चला म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात इथे थांबूया. आज जे काही काम होईल, आज पण धावपळीचा दिवस आहे. आज मला थोडं इकडे तिकडे जावं लागणार आहे, देवरुखला जावं लागणार आहे. आणि हे जे येणार आहेत आता ते पण 8च्या गाडीने येणार आहेत, ते आपल्याला स्लायडिंगचं आणि दरवाजाचं वगैरे जे काय ते माप वगैरे देतील, त्याच्यानुसार मग पुढची कामं सुरू होतील. चालेल, असं म्हणजे चला आता परत थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या. पावसाळ्याचे दिवस अजून काय संपलेले नाही आहेत. पाऊस सध्या कमी झाला आहे गावाकडे एवढं नक्की, म्हणजे रिमझिम आहे, पण गणपती नाहीतर मग पुढे भात कापणीमध्ये अशी वाट लावणार आहे, बघत बसायला लागेल. <laughs> असो, चला बाय बाय.